Hello guys, welcome back to my channel. So परत एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सो आज आम्ही चाललो आहे आळंदीला प्रस्थानासाठी, प्रस्थान सोहळ्यासाठी. तुम्ही बघू शकता की दादरला आहेत. आता आम्ही ट्रेन पकडणार आहेत इंटरसिटी एक्सप्रेस.
Intercity express पुण्याला जाणार.
so आम्ही पुण्याला उतरणार आहेत. आमच्यासोबत पप्पा आहेत आणि आम्ही दोघे आहेत आणि सुजात्या आणि देवेंद्र मामा आहेत. सो ते लोक ठाण्याला चढतील, आम्ही दादरला चढणार आहेत. सो आता सध्या सीन असा झाला आहे की आमच्या दोन्ही पण साईडला कोकणच्या ट्रेन लागलेत. एका साईडला तुतारी, एका साईडला मडगाव. सो आम्ही कोकणात नाही चाललोय, मग का लागले ट्रेन? आम्हाला पुण्याला जायचंय, पुण्याची ट्रेन बोलवा.
आम्ही पुण्याला चाललोय. ठीक आहे, त्याच्यावर आपण फोकस करूया.
सो भेटूया तुम्हाला. So we are in train now. You can see us. पप्पा इथे बसलेत, अक्कांच्या माझ्या साईडला आहे. सो आता मी ट्रेनमध्ये आहे.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे.
सो आता आम्ही कर्जत स्टेशनला पोहोचलो. ट्रेनमध्ये कर्जत स्टेशनला पोहोचलो. पप्पा खाली उतरले.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. जल्लोष आहे आता उधाणलेला, स्वरधुंद झाला मनी छेडलेला, शहारलेल्या उधाणलेल्या कसे सावराव. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे.
फुलं निसर्गाचे नजारे घेत आम्ही चाललो आहोत पुण्याला, पण आम्ही उतरणार आहोत शिवाजीनगरला.
शिवाजीनगरला ते आता डिसाईड झालं आमचं की आम्ही शिवाजीनगरला उतरणार आहोत.
तिथून आम्ही आळंदीला जाणार आहे. आम्हाला माहिती नव्हतं. व्हिडिओ घेत त्यांना भेटताना. सो आता आम्ही ट्रेन आमची डिबोर्ड केली आहे. आता आम्ही चाललोय शिवाजीनगरला आहोत.
शिवाजीनगरला आम्ही उतरलो ॲक्च्युली.
आम्ही चाललो आळंदीला. आता आम्ही सुजात्याला शोधतोय आणि मामांना शोधतोय.
आळंदीला सुजाताला जरा आम्ही शोधतोय, कुठे माहीत नाही,
बाहेरच उभे असतील I hope. बघू शकतात सुजात्या मला भेटली.
चला चला चला. सो आता आम्ही फायनली बसमध्ये आहेत आळंदीच्या आता आम्ही सीट मिळाली, सीट मिळाली.
आळंदीच्या बसमध्ये आहोत.
आमच्याकडे खूप सारे बॅग्स आहेत. सो आता आम्ही पोचू 10-15 मिनिटात आळंदीला.
10-15 नाही, अर्धा तास.
त्याच्यापेक्षा जास्त, अर्धा तास, अर्धा तास तेच माहिती नाही ॲक्च्युली. ट्रॅफिक पकडून अजून अर्धा तास. पण आता आम्हाला माहिती नाही आम्ही नक्की आळंदीत कुठे उतरू. मे बी आम्हाला चालावं पण लागू शकतं, जसं आम्ही लास्ट टाइम चाललो.
हो, आता आपण भेटू.
सो भेटूया आपण. सो आम्ही पोचलो आळंदीत.
आळंदीत पोहोचलेलो आहोत आम्ही.
आळंदीत आम्ही पोचलो आहेत.
आळंदी नगरपालिका.
नगर परिषद.
तर बघा दर्शनाची लाईन कुठपर्यंत आहे. मंदिर तर खूप लांब आहे, इकडून दर्शनाची लाईन चालू झाली आहे. फुलन ही बघा दर्शनाची लाईन. लोक उन्हातानात थांबलेत दर्शनासाठी. So we are here.
So आता आम्ही इंद्रायणी काठी जातोय. आकांक्षा, आम्ही रेडी झालो. ॲक्च्युली आम्ही दुपारी झोपलो होतो.
हो, गार झोपलेले.
आम्ही ॲक्च्युली रूमवर आलो आहे. तुम्ही आमचे पसारा नका बघू, पसारा केला आहे आम्ही. सो आम्ही रूमवर आलो, झोपलो, कारण की धर्मशाळेत ॲक्च्युली जागा पुरत नाही, कारण की तिथे ऑलरेडी सगळी माणसं आहेत. सो आम्ही इथे आलो म्हणून रूमवरती.
येस.
सो आपण भेटूया. आम्ही आता इंद्रायणी काठी जातोय.
सिद्धेश्वराचा कळस.
सो आता आम्ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी आलोय, पण दर्शनाला खूप गर्दी आहे, गर्दी आहे. सो आम्ही मुख्य मुख्य दर्शन घेतोय. पप्पा, मामा.
माऊली माऊली सिद्धेश्वर.
हा तुम्हाला जो कळस दिसतोय ना वरचा, तो ॲक्च्युली जेव्हा समाधीचा ती पालखी उठवतात ना, तेव्हा त्याचा वरचा जो कळस असतो ना तो हलतो. आणि हा ॲक्च्युली इकडचा खूप दिव्य सोहळा आहे जो खूप कमी लोकांना अनुभवायला मिळतो. आणि जेव्हा आळंदीत पालखी असते ना, त्यावेळेस ह्या गाभाऱ्यात कोणालाच एंट्री नसते. फक्त जे इम्पॉर्टंट म्हणजे जे ज्यांच्याकडे पास वगैरे असतो ना त्यांच्याच लोकांना फक्त एंट्री असते.
त्यांच्या आणि
लास्ट टाइम आम्ही खूप ट्राय केलं होतं, पण नाही मिळालं, नाही मिळालं.
नाही जमलं.
ते फक्त वारकरी लोकांसाठी असतं.
आता परवा परवा मेन प्रस्थान सोहळा आहे,
तेव्हा आपण भेटू. खूप बघू शकतात लाईन इंद्रायणी काठीपर्यंत लाईन गेली आहे. म्हणजे तुम्ही फक्त विचार करा किती लांबलचक लाईन आहे. हे बघा, हे मंदिर आहे आणि आम्ही इथे मुख्य दर्शन घ्यायला आलोय.
खूप सारे हा मुख्य दर्शन घेतलं आम्ही, समाधीचं सुद्धा दर्शन आम्हाला थोडंसं झालं.
आणि वारकरी इथे फुगड्या खेळतायत, त्यांचा एकदम आनंद उत्साह
केसी धावली तुझ वीण माऊली जगू कैसे.
सगळे उत्सवात एकदम.
हे बघा मंदिर, खूप सुंदर आहे मंदिर. हा कळस आहे. बाग आहे, तर इथे संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली होती. तर आपण तिथे आता दर्शन घ्यायला जाऊ. दर्शन चालू आहे. आता आम्ही इंद्रायणी काठी आलोय. तुम्ही बघू शकता इंद्रायणी काठी.
ज्ञानदानाचं काम केलं, शिक्षणाचं काम केलं.
आम्ही आता ह्याचं दर्शन घेतोय.
रोजगार देण्याचं काम हे करत असताना आपला परिवार, बंधू, भगिनी, भाऊ.
डोळा समचरण देखिले, माझा क्षीणभाग हरपला, माझा क्षीणभाग हरपला. विठोबा विटेवरी देखिला, विठोबा विटेवरी देखिला, विठोबा विटेवरी देखिला.
जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेट जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेट जाती जाता पंढरीसी.
आता आम्ही दर्शनाला चाललोय, दर्शनाच्या लाईन मध्ये.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला.
खूप भारी दर्शन झालंय, लिटरली खूप. आम्हाला जवळून दर्शन मिळालंय.
देह विठ्ठल विठ्ठल झाला.
आणि ना थोड्यासाठी आमची लाईन चुकणार होती, पण आमची नाही चुकली, आम्हाला सगळं मिळालंय लिटरली,
नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल
मस्त एकदम.
एकदम मस्त. आणि नंतर आम्ही बाहेर आलो ना,
विठ्ठल झाला.
आणि दर्शन घेतलं आणि मग बाहेर आलो.
बाहेर आलो. आणि आम्ही बाहेर आलो ना तेव्हा त्यांनी पूर्ण गेट्स ओपन केले, तेव्हा तर एवढं भारी दर्शन झालंय ना.
हा, तुम्हाला सगळे फोटोज
फोटोज वगैरे मी दाखवते.
येतील.
येस, फक्त पोलीस वगैरे होते तर मला धक्का देत होते ती लोक, पण मी काढायचं मॅनेज केलंय मी व्हिडिओज वगैरे. सो आपण तुम्ही ते बघा.
Good morning, good morning guys.
Today second day,
Second day आज
आळंदीमध्ये सेकंड डे आहे आमचा.
आणि आता
रेडी झालोय,
आम्ही लॉनमधून बाहेर निघालो आणि आता आम्ही धर्मशाळेत चाललोय.
धर्मशाळेत चाललंय.
सो आमची आंघोळ वगैरे झाली, आता आम्ही नाश्ता करायला धर्मशाळेत चाललोय. आज आम्ही पण ज्ञानेश्वरी वाचणार आहे. सो आम्ही ज्ञानेश्वरी घेऊन बसलोय.
लोक सोडत नाही एवढं माहिती आहे. आपण काय खुर्चीला लालची नाही. हा, मला कळलं ते.
18वा अध्याय चालू आहे. सो आम्ही आज तेच वाचणार आहोत. तुळशीचं पान दिलंय आमच्याकडे.
इंद्रायणीला आत्ता
इंद्रायणीला आलोय आम्ही दर्शनासाठी, नदीच्या दर्शनासाठी.
दुसरा दिवस आहे हा.
आणि आम्ही इथे
आमचं दर्शन फारच सुंदर झालं आणि इंद्रायणी नदीला फार म्हणजे भरपूर पाणी आहे,
खूपच सुंदर झालंय.
हो,
खूपच पाणी आहे, खूपच पाणी आहे, भरपूर पाणी आहे.
खूपच पाणी.
छान प्रसन्न वातावरण आहे.
सगळे खूपच छान आहे.
हा प्रसन्न वाटते.
नदी वाहते आहे.
माऊली माऊली.
बघू शकता तुम्ही, आजी बघा कशी साडी सुकवते.
परमात्मने नमः. श्री गणेशाय नमः.
Good morning guys. So आमची गुड मॉर्निंग अशी एकदम सुंदर झाली आहे. तुम्ही बघू शकता आम्ही खूप भारी साडी नेसली आहे.
साडीमध्ये झाली आहे.
हे बघा, हे तर खूपच मोठं अट्रॅक्शन आहे. आम्ही हे रात्री केलंय.
हो,
रात्री आम्ही 1 वाजेपर्यंत. हा ब्लॉग चालू आहे. नाही अरे ब्लॉग चालू आहे. सो आम्ही हे रात्री 1 वाजेपर्यंत टाइमपास करत होतो. हा केदार दादा, ह्याच्या फोनमध्ये आम्ही मस्त मस्त फोटोज काढले.
केदार दादा मस्त फोटो काढले, एक नंबर फोटोज काढलेत.
खूप भारी फोटोज आलेत.
आणि तुम्ही बघू शकता आमचा लुक, आम्ही हे पण घातली आहे. सो भेटूया आता. आता आम्ही ॲक्च्युली ज्ञानेश्वरी वाचायला बसू. मी तुम्हाला सगळं दाखवते. खूप मस्त सजवलं आहे आम्ही ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो, त्यानंतर तिकडचं सगळं आम्ही मस्त सजवलं आहे. सो तुम्हाला मी सगळं दाखवते. आम्ही मंदिराजवळ गेलो होतो आणि इंद्रायणीचं पाणी भरल्यामुळे तिकडे सगळं बंदाबंदी केली होती. सगळं आम्ही चेंज केलं, साडी वगैरे सगळं चेंज केलंय, फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज वगैरे काढले.
मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
तर ही जागा जी तुम्ही बघताय, ही जागा आहे संत ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवली होती त्याची. बघा,
आम्ही गिरे
गिरे भेळ आणि हा चमचा आहे.
गिरेबेळ खातोय. हा चमचा आहे. आता तुम्हाला आम्ही भेळ दाखवतो. पप्पा थांबलेत भेळ घ्यायला.
हे समोर बघ, टाक जेवलं.
ताक ज्वेलर्स, जीवनी ताक ज्वेलर्स.
काही ची गिरे भेळ आलेली आहे.
आणि हे आमचे चमचे आहेत.
हे आमचे स्पून आहे. त्याच्यामुळे आता आम्ही आता
स्पून्स आहेत.
आम्ही आता गिरेबेळ
गिरेभेळचा आता आस्वाद घेत आहोत.
हा, घे घे.
अप्रतिम भेळ आहे.
आधीच बोलली आहे.
हे नाही ना, खाली मी.
हिचं सजेशन होतं गिरे भेळ खायचं, तर खाऊया.
अप्रतिम भेळ आहे.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा संग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
सध्या आम्ही वारकरी बनलोय. पालखीची वाट बघतोय आम्ही.
पाऊस आहे.
कळो तूच कर्म,
हे बघा, हे आमचं ढोपरं आहे आणि एका ह्याच्यात आम्ही दोघी पुरलोय. हो, पप्पांना पण बघू शकता तुम्ही. हे बघा, हे आपले पप्पा आहेत आणि तिथे आमचे तो देवेंद्र मामा आहेत. फिर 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 फिर. ही सुजात्या आणि मामा मागे. देवेंद्र मामा बघू शकता तुम्ही. फुलं.
वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह रंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
सो फायनली आमचा दिवसच संपलाय.
आज प्रस्थान सोहळा होता, खूप सुंदर होता.
आमचे डोळे बघू शकतात.
आम्ही गेलेलो, तुम्ही सगळे व्हिडिओज बघा. त्याच्यामध्ये आम्ही फुगड्या खेळलोय, त्याच्यानंतर तुळशी वगैरे सोबत फोटोज काढले आणि बरंच बरंच भजन आणि कीर्तन ते तर सगळं झालं. हरिपाठ झाला, वाचली, मस्त जेवलो, खूप मस्त जेवण होतं.
हरिपाठ, ज्ञानेश्वरी वाचली, हरिपाठ केला,
आणि आता आम्ही सगळं चेंज वगैरे केलं, आता सगळ्या बॅग वगैरे भरल्या आहेत.
नाईट ड्रेसेस
उद्याची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. काय घालणार आहेत, किती वाजता निघणार आहेत वगैरे सगळं प्लॅन्ड आहे.
प्लॅन्ड आहे सगळं.
आणि उद्या
बघू शकता तुम्ही, ही बॅग भरून ठेवली आहे आम्ही. ही आम्ही आमच्यासोबत नाही घेतली.
हां नाही घेत आहेत. आम्ही उद्या पालखीसोबत आळंदी ते पुणे चालणार आहोत. तर ते सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला सांगायचं होतं. आणि तुम्ही उद्याचं एकही काही मिस करू नका. आम्ही तुमच्यासाठी खूप काही मस्त आणि स्पेशल आणणार आहोत उद्यासाठी. तर त्याच्यासाठी तुम्ही सगळे रेडी राहा.
येस,
आम्हाला स्वतः खूप उत्सुकता आहे, कारण की आम्ही हे पहिल्यांदा अनुभवतोय आणि पहिल्यामध्ये पायी चालणार आहोत,
अनुभवतोय आम्ही पहिल्यांदा वारीमध्ये चालणार आहोत. भलेही भलेही आम्ही पुण्यापर्यंत चालणार आहेत, पण तो डिस्टन्स बघून पण आम्हाला म्हणजे भीती वाटते.
पण
म्हणजे विचार करा ना, लोक एवढं चालतात.
विचार करा, म्हणजे आळंदी ते पंढरपूर लोक पायी जातात, ते कसे जातात ते अनुभवायचं आहे एकदा. पण आत्ता सध्या आम्ही आळंदी ते पुणे जाणार आहोत, तर त्याच्यामध्ये जे काही होईल ते सगळं उद्या दाखवणार आहोत.
आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
तुम्ही आमच्यासोबत कनेक्टेड राहा.
सो येस, सो आता मी हा व्लॉग इथे एंड करते. So be connected for part 2.